अरे ज्या वेळेस अजित पवारांनी या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेच्या तोंडातला घास काढून घेतला, सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केलेल्या माणसाला तुम्ही भाजपमध्ये घेतलं, उपमुख्यमंत्री केलं. अरे बांडगुळ्यानो, कुठे गेला भ्रष्टाचार? काय घेतलं भाजपमध्ये? आईच्या गावात लक्षात ठेवा, मी काय सांगतो यापुढं. हा, काय म्हणत होता मग? कोणा कोणाला काय केलं त्यानं? ए जाऊ द्या रे, आता हेडिंग अशीच लागली पाहिजे, आता सांगून ठेवतो. रावसाहेब दानवे, तुम्हाला जर नाही सत्तेचा माज आणि मस्ती आली तर लक्षात ठेवा, ही सत्ता लय दिवस नाहीये. मला एक मला राव अपंग पोरग तिथं गाठ पडलं, कुठं? भोकरदनला. कुठं? सिल्लोड मध्ये काय भोकरदनला. अरे अपंग पोरग गाठ पडलं, त्यानं मला काय सांगितलं माहितीये का? दादा, ही अवलाद म्हणला माझ्यासारख्या अपंग माणसाला शिव्या दिल्या, माझ्यासारख्या गरीब पोरावर अन्याय अत्याचार केला. अरे आपण त्याला एक पाय खरोखर नव्हता, चालायला येत नव्हता अशा लेकराशींवर. या रावसाहेब दानवेला मला सांगायचंय, माज आणि मस्ती बरी नाही रावसाहेब दानवे, लक्षात ठेवा. तुम्ही जर आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना, काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना जर त्रास देण्याचं काम करत असाल तर याद राखायचं, लक्षात ठेवा. आज जर सत्ता तुमची आहे, उद्याची येणारी सत्ता ही शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची असेल. रावसाहेब दानवे, रावसाहेब दानवे, तुम्ही पंचवीस वर्षात किती या जिल्ह्याला लुटलंय त्याचा हिशोब भर चौकात घेतल्याशिवाय मी सोडणार नाही. मग त्यावेळेस ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स आणि पोलीस यंत्रणा आणि माचखोर मस्तीवान त्या दानव्याच्या घरी पाणी भरत असलेल्या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो, तुमचा पापाचा भ्रष्टाचाराचा घडा भरलाय, लक्षात ठेवायचा. तुम्ही दानव्याचं सालगडी म्हणून काम करायचं नाही. मग अजून कुणी जर सांगितलं पोलीस स्टेशनला गेल्यावर त्या पी आय पेक्षा त्या दानव्याला भाव द्यावा लागतोय. अरे त्यांनी सांगितल्यावर तुम्ही गुन्हा दाखल करून घेणार, त्यांनी सांगितल्यावर सोडून गेलो. का रे, तुमच्या बापाची इस्टेट आहे, तुमच्या बापाचा घरचा कायदा आहे.
या सगळ्या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो, लक्षात ठेवा, निवडणुकीचा निकाल लागल्या लागल्या सत्तेच्या चाव्या हे आमच्या हातात येणार आहेत. त्यावेळेस तुमचं टरबूज कसं बनवायचं मग ठरवा. तुम्ही सगळे आमच्या हातात असाल, सगळी यंत्रणा आमच्यापाशी असेल, लक्षात ठेवा. मग तुमचं देखील तीन तेरा नवात्र झाल्याशिवाय राहणार नाही. एका एकाला डायरेक्ट घरचा रस्ता दाखवला जाईल. मला या ठिकाणी जाता जाता एवढं सांगायचंय, एका गावामध्ये एका चौकात भला मोठा कार्यक्रम चालू होता. आता नीट जरा ऐका बरं का, कृपया करून नीट ऐका, खूप महत्वाचं आहे. ही जर नाही काय केलं तर भाजपने येऊन तुमच्या चुलीत पाणी वाटल्यापेक्षा तुम्हीच चुलीत पाणी वाटा, गबाळ गुंडाळा आणि दुसऱ्या देशात जगाला जावं लागेल. नीट ऐकायचं आता. हे राजकारणासाठी नाही बोलत, राजकारण घाला चुलीत, राजकारणासाठी नाही बोलत, लक्षात ठेवा. ही तुम्हाला सावध करण्यासाठी बोलतोय, उद्याचं संकट परतवण्यासाठी बोलतोय, उद्याचा तुमच्यावर होणारा अन्याय थांबवण्यासाठी, तुमच्यात बळ येण्यासाठी बोलतोय, लक्षात ठेवा. नीट लक्षात ठेवा. हे दिसतंय का तुम्हाला काय आहे? आ? वाचून सांगा. इकडे बघा, हे काय म्हणतंय, देशातील एकवीस न्यायालयाने या देशाच्या सरन्यायाधीशांना पत्र लिहिलेलं आहे. देशातील एकवीस हायकोर्टाने, देशातील एकवीस हायकोर्टाने या देशाचं मुख्य न्यायालय चंद्रचूड साहेबांना पत्र लिहिलेलं आहे की साहेब साहेब या देशामध्ये सत्ताधारी यंत्रणा सत्ताधारी यंत्रणा त्यांना पाहिजे तसा न्याय मिळवून घेते, न्यायालयावर दबाव आणण्याचं काम करते, न्यायालयाला काम करू देत नाही. नीट ऐका रे राजाओ, हायकोर्टाला काम करू दिलं जात नाही, सेशन कोर्टाला काम करू दिलं जात नाही. ही परिस्थिती आहे. अरे जर कोर्टाला काम करू दिलं जात नसेल तर तुम्हाला न्याय कोण देणार रे राजा हो? सुप्रीम कोर्टाने सांगितलं पाच मिनिट वेळ काढा. सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं या देशातल्या जनतेला? पाच मिनिट वेळ काढा, शांत बसून विचार करा, या देशात काय चाललंय याचा विचार करा आणि मग मतदानाला जा. लक्षात ठेवा, याचा अर्थ काय? या जातीवादी बेकायदेशीर कृत्याने काम करणाऱ्या या भाजपला घरी पाठवल्याशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, एका गावामध्ये एका गावामध्ये भला मोठा कार्यक्रम चाललेला होता चौकात. त्या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या, गरीब शेतकऱ्याचं पोरग, अक्षरशः त्याच्या आई बापाने राहायला घर नव्हतं, खायला अन्न नव्हतं, खिशात रुपया नसताना अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये आपल्या मुलाला, आपल्या मुलीला शाळा शिकवलं. त्या मुलाला शाळा शिकवल्यानंतर त्या मुलाला थोडं कळायला लागलं. त्या मुलाला खिशाला पेन होता, कमरेला इन केलेली होती, पायात चांगली चप्पल होती. चौकाची कार्यक्रम चालला होता. ती पोरगा तिथून चालत जात असताना वळून त्या कार्यक्रमाकडे बघितला, कार्यक्रम कसला चालू होतोय, आणि चुकून त्या पोराचा तिथं उभारलेल्या माणसाला धक्का लागला. तिथं उभारलेल्या माणसाला धक्का लागला, चुकून धक्का लागला, चुकून धक्का लागला. मित्रांनो, त्या पोराला एवढं बेदम मारण्यात आलं, अक्षरशः त्याची कपडे फाडण्यात आलं, रक्ता बोंबळ करण्यात आलं. वीस पंचवीस लोकांनी मारलं. लक्षात ठेवा, कुणीही मायकालाल, सगळे तिथं नामर्दाची अवलाद होते, कुणीही त्या मुलाला मारताना गरीबाच्या पोराला सोडवलं नाही. मित्रांनो, नीट ऐका, गैबाने डोसके जाणून नीट ऐका, जरा नीट ऐका. दारूवर, हातभट्टीवर आणि दोन त्या बॉयलर पिसावर आणि पाचशे रुपयाला विकायला जाऊ नका. त्या पोराला बेदम मारल्यानंतर हा हा म्हणता, हा हा म्हणता, ती बातमी त्याच्या आईला आणि त्याच्या बापाला शेतामध्ये काम करत असताना कळली. मित्रांनो, ती काम तिथंच ठेवून ती काम तिथंच ठेवून त्याची आई पळत पळत आली. रक्तात पडलेल्या पोराकडे गेली नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, मारणाऱ्याच्या पुढे त्याची आई गुडघ्यावर उभं राहिली आणि पदर पसरला आणि म्हणाली, दादा, काय माझ्या मुलाचं चुकलं असेल तर ती चूक माझ्या पदरात घाला. काय म्हणाली? माझ्या मुलाचं काय चुकलं असेल तर चूक पदरात घाला. आणि त्यानंतर त्या मुलाला रक्ताच्या थारोळ्यातून उचलून त्याच्या आई आणि बाप घरी घेऊन गेले. दोनच मिनिटाच्या फरकानंतर दोनच मिनिटाच्या फरकानंतर मित्रांनो, गरिबांनो लक्षात ठेवा, ताई मावशी अक्का लक्षात ठेवा, उद्याची परिस्थिती आपल्यावर अशी येणार आहे. राजकारणाला घाला चुलीत तिकडं, पण उद्याची परिस्थिती सत्य ही अशी येणार आहे. आणि दोनच मिनिटामध्ये दोनच मिनिटामध्ये तिथून एक बेवडं दारुड त्याच्या पायात पाय अडकत होता. तिथून कार्यक्रमाच्या ठिकाणी चाललं पाटील साहेब आणि खाली बसलेल्या सगळ्या स्टेजवर त्याला सगळ्याला शिव्या देत होत, आया बहिणीवर शिव्या देत होत, त्याला कुणीच विचारेना. आईच्या गावात अरे एवढंही शिव्या देत तरी त्याला कोण बोलीना. आणि दोन मिनिटांमध्ये तिथून स्टेजवर आवाज आला, दादा तुमची स्टेजवर घाला, तुमचा सत्कार करायचा आहे म्हणून. आता रे शिव्या देणाऱ्याचा सत्कार करण्यात आला आणि गरीबाच्या पोराला तुडवण्यात आलं. आणि मग त्याच्यानंतर कळलं की ती अवलाद मर्दाची भाजपचं बिलावड होते म्हणून त्या दारुड्याचा सत्कार केला रे आणि गरीबाच्या पोराला मारहाण झाली. लक्षात ठेवा, उद्याच्याला काय होईल लक्षात ठेवा. तुमच्या बापाने, तुमच्या आईने, तुमच्या बहिणीने, तुमच्या भावानं जर एखादं कष्ट करून चांगलं घर बांधलं असेल, एखादी चांगली दोन चाकी चार चाकी गाडी घेतली असेल आणि दानव्यासारखी उलट्या काळजाची उलट्या पकाची ही माणसं दोन चार गावागावात गल्ली गल्ल्यात सोडलेली ही बेवडी हे उद्या अन्याय अत्याचार करतील तुमच्यावर. ती गाडी काढून घेतली, ती घर तर तुमचं ताब्यात घेतली.